नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि आज आलो होतो आम्ही कोल्हापूरला. कोल्हापूरच्या पुढे बाळूमामांचं दर्शन घेऊन आलो आहे आता हॉटेल सोंगाड्यामध्ये जेवायला. आपल्यासोबत सगळे मंडळी, अक्षय आहे, सौरभ आहे आणि एक कोल्हापुरातलं एक फेमस असं हॉटेल आहे. तर आतमध्ये जातोय आपण. डेकोरेशन तर एक नंबर आहे. आणि म्हणजे हे बघा, जे डेकोरेशन केलं आहे ना हॉटेलच्या बाहेर, एक नंबर डेकोरेशन केलेलं आहे. समोर आहे बैलगाडी आणि इकडे आहे तेव्हा तिकडे बसले जादूगर, ते आपल्याला जादूचे खेळसुद्धा दाखवतात. आता थोडीशी भूक लागली जास्त, त्याच्यामुळे आता जेवायला जातोय. इकडे काहीतरी मसाला घर आहे, जे वेगवेगळे मसाले भेटतील आपल्याला. रंगरंगोटी पण चालली आहे. खतरनाक हॉटेल आहे. तर फायनली आता आपण येऊन बसलेलो आहे हॉटेलमध्ये. सौरभ ऑर्डर काढतोय आणि इंटेरियर बघताय, जबरदस्त असं इंटेरियर आहे. स्टाफ पण मुबलक आहे, जबरदस्त स्टाफ आहे. तर हे बघा, हे समोर आहे रेट आहेत. इकडे व्हेज आहे, मटन स्पेशल. आता आम्ही मागवलेले आहे चिकन फ्राय थाली, साधारण दोनशे सत्तर आहे आणि स्पेशल आहे चारशे. तसे म्हटलं तर रेट रिझनेबल आहे, जास्त काय महाग नाही आहेत. तर म्हणजे आता चिकन थाली तर मागवलेली आहे, आता थोड्या वेळात येईल आणि बघूया कशा प्रकारे चिकन थाली आहे आणि तुम्हाला सुद्धा टेस्ट सांगू. तर म्हणजे बघा, एक गाव पछाडलेले या संकल्पनेतून साकारलेलं हॉटेल आहे सोंगाड्या. त्याचप्रमाणे बाहेर तुम्ही बघितलं कशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे.
आज तू
आणि मंडळी आपली फायनली चिकन थाली समोर आहे. इकडे आहे फ्राय चिकन, इकडे रस्सा आहे, पांढरा तांबडा रस्सा, सोलकढी, एक्स्ट्रा रस्सा अनलिमिटेड.
नंतर घे जरा, पिऊन घे त्याला. हे थांब ते मग गरम गरम दे.
आणि सोबत आपण आपल्याकडे घरी रत्नागिरीमध्ये तर नेहमी खातो ती तांदळाची भाकरी, आणि इथे आहे मेन म्हणजे ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी सोबत आहे चिकन आणि इकडे आहे व्हेजिटेरियन. बघूया त्यांचा कशा प्रकारे आहे. रश्श्याची चव सांगा कशी आहे?
सुंदर.
सुंदर आहे ना? आता चिकन खाऊया आणि बघूया. तर म्हणजे आता आता आपण खाऊन बघूया चिकन फ्राय आणि ड्रायच खाऊया.
छान आहे.
छान आहे. रस्सा बघूया.
बस. चांगल्या प्रकारे ताव मारलेला आहे. तांबडा आणि पांढरा रस्सा साधारण प्रत्येक जणांनी तीन ते चार चार वाट्या खाल्ल्या आहे, कारण वाटीतला रस्सा संपायच्या आधीच सर्व्हिस येते. म्हणजे जेवण तर जबरदस्त होतं आणि सर्व्हिस पण तेवढीच फास्ट होती. तांबडा रस्सा एवढा काय दाबून प्यायले असतील ना, बाप रे बाप. आणि बिल पण रिझनेबल झालं होतं. चार जण जेवलो आम्ही, जास्त नाही, फक्त हजार रुपये बिल झालं होतं. हजार रुपयाच्या आतमध्ये झालं परंतु. आणि बॅक साईडला बघताय तुम्ही पछाडलेला चित्रपटमधला इनामदार बाबा लगीन बाबा लगीन दाखवतो तुम्हाला. आणि दुसरं काय, भरत जाधव डोळे बघ डोळे बघ. हा बघा मंडळी, हा इनामदार वाडा, तिकडे आहे बाबा लगीन, इकडे आहे. आणि हा बघा डोळे बघ डोळे बघ, जबरदस्त असा सजवलेला इनामदार वाडा. आणि दुसरं म्हणजे बघा बैलांची जोडी बघा काय वाटते ती. आणि इकडे बदक सुद्धा आहेत, हे बघा. आणि इकडे जादूचा खेळ चाललाय. आता आपण बघूया कशा प्रकारे काय जादू दाखवत आहेत ते.
त्याला मी हात लावणार, खूप मारेल तुमच्या समोर गाठ जाणार.
हे बघा,
दोन हाताने सर आपण खोलू शकतो साहेब. एक हाताने गाठ जाणार आहे का साहेब? बघा, एक हाताने निघते का तुम्हाला? एक हात लावा फक्त, एकच हात.
गाठ मारलेला गाठ सोडून दाखवणार आहेत.
गाठ आहे सर तुमच्या समोर. मी याला बंद केलं साहेब. दाबून बघा, असं गाठ आहे का गेली? आहे का नाही? आहे. मी दाखवतो. तुम्ही सांगितलं ज्याला बोलता बोलता काहीतरी गडबड केला असं. गाठ आहे सर, एक हाताने गाठ जाणार. मी याला बंद केलं सर, इथं ठेवू. माझ्या हातात काही नाही. हे जादूंची काठी हे बघ, एक दोन तीन सर, असा हात बंद करा. असं करा
आलेला मित्रपरिवार तसेच फॅमिली, जे कोणी जेवले नसले तरी पहिला जेवणाचा आस्वाद घ्या.
साहेबांनी असं मुठ्ठी सोडले, गाठ गेली सर. वडा काढा,
खतरनाक टाय तरी वाजा, बरोबर आहे.
खाली वाजवा. ही कला आहे साहेब, हे काही जादू बिदू काही नाही, हे फक्त कला.
सुंदर सुंदर अशी कला दाखवलेली आहे त्यांनी.
हात खाली सर, हे बघा.
आता बघा दुसरी
आता हे बॉल आहे सर, एकच आहे साहेब, त्याच्यात काही सुद्धा नाही. खाली हे बघ, हे बॉल तुमच्या समोर मी असं ठेवलं. बॉल एक आहे साहेब, हे बघ, आवाज येतो साहेब. बॉल तुमच्या हातात धरा. हा बरोबर धरा साहेब. मी तुमच्या हातात दिलं बोल आहे ना साहेब?
बॉलच आहे बघा, दाबून बघा.
होय. का दुसरं का लिंबू वगैरे काय दिलं? साहेबाकडे बोल आहे, माझ्याकडे काही नाही सर. ही जादूंची पिशवी आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये एक साप धरलो होतो मी. आता हाय का मेला मला माहित नाही. ते साप धरून दादा बाहेर काढला. जरा जरा चावणारा, बाकी का होणार.
होत नाही. हात डाल मध्ये पत्रा, हात डाल रे, हात डाल.
आणि अक्षय घाबरलेला आहे. प्लास्टिकचा साप असेल.
हे काय नाही, चेक कर, चेक कर, काय ते का सोड सोड, मी दाखवतो.
आता बघूया, बघ बघ चेक कर.
हे बघ, लोकांच्या मनात संशय नाही, बघ, हातात काहीतरी लपवलं आहे. साहेब बोल आहे तुमच्याकडे, माझ्याकडे तर काही नाही, बोल तुमच्याकडे. हरी हे बघ तुमच्या समोर सर, असं धरा ते का आता हात हालू नका फक्त. हा आता असं मुठ्ठी बंद करा की साहेब, एक हातात असं बंद करा. हा मूठ मूठ बंद करते का?
मुठ मुठ आव. हा आता बघूया.
हा बाबाकडे आहे. हे बघ, हे जादूंची काठी आहे. हे बघ
हम्म.
तुमच्या समोर एक दोन तीन, असा हात असं हलू नका, ते असं उलट करू नका. हे बघ जा घे, हातात काय नाही. एक दोन तीन, सोडा साहेब, सोडा सोड.
अरे बापरे, बॉल काय
साहेब बोल काय केले साहेबांनी? बोल त्याला साहेबांनी बोल सोडले, आता येणार. हे बघ हरी हे बघा बोल आला माझ्याकडं, तुमका माहित नाही. पत्रा असा हात कर मध्ये,
मी
असा हात कर, बंद कर, असं करा, सोडा त्यांच्याकडे. हा भाऊ तुम्ही चेक केले का होतं साहेब? पक्का सोड. आता हात घाला खालीवर. हे काय जादूने आलं नाही, एक कला. मी जादूने असं केलं असतो नाही, घरात काही पैसे कमवलं असतो. दादा असा हात करा, बंद करा. साहेबांच्या हातावर असं पलटी मारा. हा साहेब तुम्ही तुमच्या हातावर पलटी मारा.
आणि जबरदस्त अशा जादू दाखवतात एक एक.
पत्रा तुम्ही तुमच्या हातावर पलटी मारा.
आणि बघा आता आम्ही तिघे चौघे जणच होतो, परंतु किती जण लोक जमलेत बघा.
सर आपका गाव खंडाळा, रत्नागिरी. रत्नागिरी कोकणात ना, रत्नागिरी मिरच्यावाड्याला असतो मी, कार्यक्रम करतो.
हे बघा आता, बरोबर. हे बघा
पत्रा असा हात ठेव रे, ऐसा हात करो ना, हात हात सर ये मेरा कला है सर.
मग आपण पण ठेवलंय, सर्वांनी असे हात ठेवलेले आहेत.
अगर मेरे पास जादू रहता था ना सर, जादू सचमुच मेरे पास जादू रहता था ना तो दुनिया उल्टी होती. दुनिया का जो बैंक बैलेंस का पैसा मेरे जेब में आता सर. जादू नहीं है, सिर्फ ये हाथों की कला. ये कला कैसा है, मतलब आदमी के समझ में नहीं आना चाहिए, उसको जादू बोलते. ये मेरी कला है. मैंने आपको सर ऐसा देखो, हाँ तुम्ही जेवले ना सर, तुम्ही जेवण झाला तुमचं?
होय
हे माझी कला आहे, हे कला मी तुमच्यासमोर सादर केलं. माझी कला बघून साहेब लोक मला हजार पाचशे रुपये बक्षीस करतात. हे पोटा करतो मी पण आलो. तुम्हाला माझी कला आवडली, तुम्ही समजदार माणसं, तुम्हाला सगळं माहिती आहे. तुमचे जेवढं गुरु पण तुमच्या गुरु भेटून एक कलाकारला एक पाचशे रुपये बक्षीस करा, शंभर शंभर पाचशे बक्षीस करा. माझे मुलं बाला खाणार, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला पण लागेल. असं करा मग पत्र बघा, खुशबू येते का जरा जरा आले बघा, चालू आहे.
येणार तर म्हणजे पाहिलीत जादू. जादू नसतेच, हात चलाकी असते, परंतु ती अशा रीतीने केली जाते की समोरच्या ती लक्षात सुद्धा आली नाही पाहिजे. आणि अशी जबरदस्त असं आहे कोल्हापूर हायवेवरती सोंगाड्या हॉटेल. तुम्ही कधी हायवेवरून जात असाल तर नक्की इथे भेट द्या. आणि व्हिडिओ आता इथेच थांबते. जर का आवडले असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.